भुजबळ नाराज आहेत, Ajit Pawar नॉट रिचेबल आहेत. अजित पवार हे आता भुजबळ यांची नाराजी मिटवणार की नाही याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र अशा वेळेस भुजबळ नाराज आहेत, मात्र अजित पवार हे नॉट रिचेबल आहेत. कालपासून दिल्लीत असल्याची चर्चा रंगत आहे. दिल्लीत खाते वाटपासंदर्भात भाजपा वरिष्ठांशी चर्चा सुरू आहे. अजित पवार आता छगन भुजबळ यांची नाराजी दूर करणार की नाही याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. तर शुभम, आपण पाहिलं भुजबळ यांच्याकडून नाराजी व्यक्त करण्यात आलेली आहे. नाराजी दूर करण्यासाठी अजित पवार यांचं नाव समोर येते. अजित पवार ही त्यांची नाराजी दूर करू शकतात. मात्र अजित पवार सध्या नॉट रिचेबल आहेत. कालपासून दिल्लीत असल्याची माहिती सध्या समोर येते.
नीलम, अजित पवार जे आहेत कालपासून दिल्लीमध्ये गेलेले आहेत अशी विश्वसनीय सूत्रांची माहिती जी आहे ती मिळत आहे. अजित पवार खरं तर अधिवेशनासाठी जे आहे तो नागपूर या ठिकाणी आले होते. काल देखील ते त्यांच्या बंगल्यावर नव्हते आणि आज सकाळी देखील नव्हते आणि आत्ताच सकाळपासून असं समजत आहे की ते नागपुरात नसून मुंबईत पण नसून ते दिल्लीला गेल्याची माहिती जी आहे ती मिळते आहे. अजित पवार यांचं कुठेतरी आता खाते वाटप संदर्भात जी आहे दिल्ली दिल्ली दौरा जो आहे तो त्यांनी घेतलेला आहे. खरं तर अदिती तटकरे ज्या महिला बालकल्याण मंत्री होत्या त्यांना त्या पुन्हा आग्रही आहेत त्याच मंत्रिपदासाठी आणि सोबतच अजितदादा हे स्वतः त्यांच्याकडे राष्ट्रवादीकडे चांगले खाते असले पाहिजे यासाठी अजितदादा देखील आग्रही आहेत आणि त्याचबद्दल कुठेतरी मंत्रिमंडळ विस्तार झाला आहे पण खाते वाटप नाही, तो त्याला जो विलंब होतोय त्याचं हेच प्रमुख कारण आहे की अजित पवार हे दिल्लीला गेले आहेत. तो वरिष्ठांसोबत जे आहेत केंद्रातल्या त्यांची बैठक जी आहे ती होण्याची शक्यता आहे आणि नंतर नंतर जे आहे यावर नंतर जे आहे यावर चर्चा झाल्यानंतर अजित पवार परत येतील आणि त्याच्यानंतरच जे आहे खाते वाटप जे आहे ते होणार आहे. नीलम.
जी शुभम, याचे अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.